दिनांक एकवीस मार्च रोजी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मिरजेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचाराचा नारळ मिरजेत फुटणार. संवाद सभेला पंचवीस हजार नागरिक उपस्थित राहण्याचे उद्दिष्टाने सभेच्या जागेची मागणी. SANGLI लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दिनांक एकवीस मार्च रोजी मिरजेत संवाद सभेच्या माध्यमातून कार्यकर्ते आणि मतदारांशी संवाद साधणार असून याची जय्यत तयारी SANGLI जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाने सुरू केली. शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केलेले डबल महाराष्ट्र केसरी पहिलवान चंद्रहार पाटील यांची SANGLI लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी निश्चित झाल्याचे सांगितले जात आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाचीही जागेसाठी मागणी असली तरी शिवसेनेने या जागेसाठी आग्रह धरलेला आहे. SANGLI जिल्ह्यातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्याकडे आग्रह धरून संवाद सभेचं आयोजन मिरजेत केले. पहिलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचाराचा नारळ मिरजेतूनच फुटणार याचे संकेत शिवसेनेने दिले आहेत. भाजप पक्षाने SANGLI लोकसभा निवडणुकीत संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर केली, तर त्यांच्या विरोधात पहिलवान चंद्रहार पाटील यांनी दंड थोपाटला असून ही राजकीय लढत काटा लढत होण्याची शक्यता निर्माण झाली. या अनुषंगाने उद्धव ठाकरे यांच्या संवाद सभेचे आयोजन मिरजेत केल्याने सभेच्या जागेची पाहणी केलेली आहे. यावेळी आज पैलवान चंद्रहार पाटील, जिल्हाप्रमुख संजय विभुते, विधानसभा नेते सिद्धार्थ जाधव, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, मिरज तालुका प्रमुख संजय काटे, विशालसिंह राजपूत, आनंदा मगदूम, शंभूराजे काटकर, पप्पू शिंदे, महादेव हुलवान हे उपस्थित होते. पंचवीस हजार नागरिक या संवाद सभेला उपस्थित राहण्याच्या उद्दिष्टाने जय्यत तयारी SANGLI जिल्हा उद्धव ठाकरे शिवसेनेतर्फे करण्यात येत आहे.